ब्लू
मग हात का करतोय असं तू?
अरे ब्लू
असं का ते असं कसं हात कसं करतो तू?
आता काय ना blue
blue spoon, spoon नाही, स्पून बोल.
blue blue
spoon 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 बोलता येते ना, बोल ना, परत बोल ना.
spoon. मला बोलतेच नाही ते. स्पून
हा, व्हेरी गुड. कसं असतं ते?
स्पून मध्ये स्पून
स्कून नाही, सुकून नाही बाबा, spoon spoon spoon.
spoon Spoon मध्ये
हा, व्हेरी गुड. मग हात का असं करतोय? नाही कळलं मला. हात हात का असं करतोय तू?
स्पून बघी ना मला स्पून.
स्कूम <laughs> स्कूम नाही, नो स्कूम, स्पून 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 बोल.
अरे ला लावून ना ते ते लावून स्पून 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 लाव ना.
हा, काय लावू? मला भाजी निवडायला मदत कर ना गोला, भाजी भाजी निवडायला मदत कर ना.
स्पून नाही ना मला ते मोबाईल मधलं स्पून लाव.
नाही, ते कशाला बघायचं बाबा?
बघितलं ना ते
बघून काय करणार? तुला नाही मिळणार ते.
मिळणार ना रे.
कसं मिळेल? मोबाईल मधनं कसं काढता येते ते? काहीतरी सांगतो.
मग नाही करायचं मला.
हा, थांब थांब,
फक्तच दाखवते मला, फक्तच दाखव मला, फक्तच दाखव मोबाईल मधलं स्पून.
शॅम्पू पुसू दे, थांब ना. फक्त दाखवू. आ, जा नाक पुसायला कपडा घेऊन ये जा.
आधी
आ, नाक पुसायला कपडा घेऊन ये बाबा.
नाही मला.
अय्यो, हाताने नाक पुसायचं. No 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 no, dirty boy. जा घेऊन ए. नो, हाताने नाही पुसायचं बाबू, हाताने नो. शी शी शी, तू घाणेरडा आहे बाबा, घाणेरडा आहे. जा जा.
नाही
तुला सांगितलं तर नाक हाताने नाही पुसायचं.
मला मोबाईल मधलं फोन लावून ना मी फक्तच फक्त
फक्तच बघणार.
फक्तच
मग तू अभ्यास केला का? अभ्यास केला का आजचा?
गेलं ना.
काय केला अभ्यास सांग मला. अभ्यास काय काय केला तू?
बांधायची पण केलं सगळं.
वन टू थ्री फोर केला आणि अजून काय केला?
हां,
अजून काय केला?
एपीसीटी केला,
केला, व्हेरी गुड. आणि अजून काय केला?
स्टँडी लाईन केलं, स्लेटी लाईन केलं, स्टँडी लाईन काय केलं होतं?
केला, वाव वाव वाव. अजून काय केले मग तू अभ्यास?
स्टँडी लाईन
हां, आणि वन टू टेन रायटिंग केले? नंबर रायटिंग केले?
केलं ना.
वाव, छान छान. आणि अजून काय सांगितले होते? पोएम सांगितले होते, राईम्स मिसनी सांगितले होते तुला. शेर निराला म्हणून दाखव एकदा.
चिनी लाला हिम्मतवाला.
हां, बोल ना, बोल ना, मध्येच असं काय करते गं ना तू? बोल ना, पूर्ण बोल, पूर्ण येते ना.
मला बोलता येत नाही.
हां, परत बोल, परत बोल.
नाही, अरे मला बोलता येत नाही.
शेर निराला, हां बोल. मी सांगते ना थोडं, मी सांगते, बोल. हां हां, बोल. शेर निराला, बोल.
बोलतेच नाही मला.
मी सांगते ना पिल्लू. हां, शेर निराला.
हिम्मतवाला.
लंबी लंबी.
लंबी लंबी.
हम्म.
मोठवाला.
हम्म. भागो भागो.
बको बको.
हम्म.
आई असेल.
हम्म. दौडो दौडो.
दोरो दोरो. आई असेल.
Very good. आले ना, जमले ना तुला? मग नाही कशा म्हणून सांगतो तू मला?
मला जमतच नाही.
जमते ना बाबू, असं नाही म्हणायचं जमत नाही, सगळं जमते तुला.
नाही जमत. हिला ते म्हणलं ते तिला ते
हं, बरं ठीक आहे, ठीक आहे. दुसरी दुसरी राईम्स म्हणून दाखव ना. दुसरी अजून एक शिकवली होती ना मिसने तुला, वी आर ऑल स्पेशल.
नाही, हे हे लावा किती.
हां बरं ठीक आहे, लावते मी, लावते मी.
अरे
तू सांग मला आधी एकदा, एकदा ही राईम्स म्हणून दाखव मला.
अरे लाव ना. नाही ना.
We are all special.
अरे ते लाव मला बोल, त्याला बोल.
काय बोलू?
अरे बोलाव की त्याला.
हां म्हणजे फुल लावू?
फुल लाव त्याला. फुल लाव त्याला.
फुल लावू?
फुल लाव.
ह्याला परत कसं लागते फुल? पेड आहे का?
फुल लाव ना.
इथं आहे ना, इथं आहे ना, हे इथं आहे ना, हे घे.
नाही, फुल लाव ना. फुल लाव, फुल लाव.
हां हे घे.
नाही, फुल लाव ना त्याला. फुल लाव ते नाही, ते फुल लाव ना. फुल लाव.
हो तर ह्याला कसं फुल लावता येते परत?
फुल लाव ना त्याला.
तू वेडा आहेस का?
अरे फुल लाव ना त्याला.
ह्याला परत कसं लावता येईल बाबू?
अरे फुल लाव ना त्याला.
घे लावते, घे लावले. वाव, घे. तू बोल ना, ती राईम्स बोल ना बाबू. We are all special बोल ना.
rhymes ते असं घालू का?
तू आधी सांग ना मला, एक एकदा म्हणून दाखव ना.
असं कुठून घालू का? असं कुठून घालू का?
हां तसं काढायचं ते. वी आर ऑल स्पेशल बोल ना.
नाही ना,
येते ना तुला बाबू, असे काय करतो तू?
मला येतच नाही.
एकदा एकदा बोल ना, मला आवडते ना. बोल ना, बोल ना गोलू.
नंतर बोलते ठीक आहे.
ए आता बोल ना मला, आता बोल ना बाबू.
We love all people. We can do many things.
Very good.
Mobile बंद करला तिथे.
हां करते करते. हां, some children.
Some children can dance.
हां Some children.
Some children can dance.
अहो झालं ना ते, परत पुढं. Some children can sing.
Some can sing.
Some childrens
Some children can sing.
can sing. Very good.
लाव ना त्याला असंच. आले तर पण की आले.
Wow, भाजी निवडतो मग मला मदत करतो तू? करतो?
लावून ना तिला फुल, दुसरं फुल लाव.
दिले ना मी लावून दिले ना, तू काढले ना, तर तू लाव परत, तू लाव परत.
दुसरं फुल हिला लाव ना पा.
मी लावले होते ना ते, तू काढले ना, तू काढले ना, तू लावून दे, चल तू लावून दे आता.
नाही, लाव ना त्याला फुल.
<laughs> तू लावू ना आता, तू काढले ना ते, तू लाव आता, लावून दे मला, चल.
इथून इथून लावते, इथून लाव, इथून लाव, इथून.